श्री गणेश मंडळाचा आणखी एक उपक्रम, शिवकालीन शस्त्रकलेचं केलं प्रदर्शन. गणेश चतुर्थीनिमित्त सलग 10 दिवस गणपती बाप्पा मोरयाचा गजर करीत श्री गणेश व्यायाम मंडळ मोरे वस्ती येथील मुलींनी आणि मुलांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील शिवकालीन शस्त्र अस्त्रांचा आणि मर्दानी खेळाचा प्रात्यक्षिक सोहळा सादर केला. यामध्ये लाठीकाठी, दानपट्टा, तलवार, भाला यांसारख्या शस्त्रांचा वापर केला गेला आणि आत्ताच्या पिढीला शिवकालीन शस्त्रांच्या कलेचा विसर पडला आहे त्याची जाणीव करून दिली. त्यांना जागृत करण्यासाठी या विद्यार्थ्यांनी ही प्रात्यक्षिकं विनामूल्य सादर केली आणि पुढील पिढीस शिवकालीन शस्त्रकला माहीत व्हावी हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून या सर्व विद्यार्थ्यांनी शिवकालीन शस्त्रकलेचं प्रदर्शन यावेळेस केलं. मोरे वस्तीमधील Empire Estate, Sunshine City, Pareshwa Platinum, Aditya Shagun, Shine Square, Ganesh Siddhi, Om Sai Society, Aishwarya Nivara, Ashtavinayak, Ajinkyatara, Sai Shraddha, Sharadnagar, Simhasanadhishwar, Panchavati, Shrikrishna Mandal, Shivparvati, Jai Bhavani, Shrikunj या सर्व सोसायटींमध्ये गणेशाची स्थापना करण्यात आली होती. शिवकालीन शस्त्र विद्यार्थी भाग घेणारे विद्यार्थी याच्यामध्ये ही नावं आहेत, ज्यामध्ये सानिका, सानिया, देवश्री, सावी, स्वरा, निमिषा, रेवा, श्रावणी, नेत्रा, माही, अवंती, श्रुती, भक्ती, सानिका, दीप्ती, पृथ्वी, गणेश, हेमनाथ, गुणवंत, कैलास, कल्पेश, श्वेता यांचा समावेश आहे. या सर्व विद्यार्थ्यांनी लुप्त पावत असलेली शिवकालीन शस्त्रविद्या पुन्हा जिवंत करण्याचा प्रयत्न केला आणि भावी पिढीला या शस्त्रांची माहिती व्हावी म्हणून प्रयत्न केला. Bureau report, Marathi 9 news, Pune.